आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड आपल्यावर बोलण्यासाठी पैलवान चंद्रहा पाटील आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करूया काय सांगाल उद्धव साहेबांनी तुमची उमेदवारी या ठिकाणी जाहीर केली आहे तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे अतिशय ताकदीनं महाविकास आघाडी या निवडणुकीच्या समोर जाणार आहे आणि खरं तर महाविकास आघाडीतील प्रमुख सर्व नेत्यांना सर्व नेत्यांचे मला आभार मानायचे आहेत कारण जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे आदरणीय साहेबांनी असेल महाविकास आघाडीतील प्रमुख नेते आदरणीय शरदचंद्रजी साहेब असतील आदरणीय राहुलजी गांधी असतील जिल्ह्याचे आमच्या नेते विश्वजित कदम आदरणीय जयंतराव पाटील साहेब ह्या सर्वच महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे तो विश्वास खरं तर मी विजयाचा गुलाल घेऊनच सार्थ करून दाखवून एवढंच मी आज तुम्हाला आपली आपली उमेदवारी या ठिकाणी जाहीर केली आहे उद्धव साहेबांनी मात्र दुसरीकडे विशाल पाटील अजूनही महाविकास आघाडीचे जो काही निर्णय त्या निर्णयाकडे अजून थांबलेला काय सांगाल आज उद्धव साहेबांच्या सभेमध्ये शिवसेनेचे शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी नेते उपस्थित होतेच पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष असतील शहराध्यक्ष असतील किंवा जिल्हाधिक जिल्हाध्यक्ष असतील ह्या सर्व मंडळींनी आदरणीय साहेबांचं स्वागत केलं जवळजवळ पाच ते सहा तालुका प्रमुख काँग्रेसचे आणि अनेक नवगरसेवक आज प्रेक्षकांच्यामध्ये जनतेमध्ये बसलेले होते गेले आठ दहा दिवस सगळे माझ्या संपर्कात आहेत आम्ही कसल्याही परिस्थिती तुमच्या पाठीशी आहोत त्यामुळे आघाडीत कुठलीही बिघाडी नाही सर्व तिन्ही पक्षाचे नेते इथं प्रमुख व्यासपीठावर उपस्थित होते तुम्ही आज जर कॅमेऱ्याच्या माध्यमातून नंतर बघितलं तर तुम्हाला ते दिसून येईल आघाडीतले सर्व पक्षाचे सर्व नेते व्यासपीठावर उपस्थित होते काल काल तुम्ही सांगितला होता की जर का मला उमेदवारी मिळाली तर विशाल पाटलांनी प्रचार करावा हो, मला मदत करावी आणि जर का विशाल पाटलांना उमेदवारी मिळाली तर मी विशाल पटलांचा प्रचार करण्यास हो स्पष्ट बोलला होता आता उद्धव साहेबांना तुम्हा उद्धव साहेबांनी तुम्हाला उमेदवारी दिले विशाल पटलांना तुम्ही काय आवाहन कराल महाविकास आघाडी म्हणून आपण सर्वजण बरोबर काम करू महाविकास आघाडी म्हणून हेच माझं आव्हान राहील सर्व महाविकास आघाडीतील नेत्यांना की सर महाविकास आघाडी म्हणून आज आपली फक्त सांगली जिल्ह्यातच महाविकास आघाडी असं नाही संपूर्ण राज्यात संपूर्ण देशात इंडिया आघाडी काम करते आणि इंडिया आघाडीत कुठेही बिघाडी नाही आज तुम्ही जर सभेचे सर्व जर फुटेज काढून बघितले तर सर्व प्रमुख म्हणता येणार नाही ना पण पदाधिकारी तालुका अध्यक्षांपासून जिल्हाध्यक्षांपर्यंत काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इथे उपस्थित होते सगळेजण कुस्तीच्या मैदानात विरोधकाला किंवा समोरच्या पाहिला चितपट करणारा चंद्राराव पाटील लोकसभेच्या निवडणुकीत समोरच्या विरोधकाला चितपट करणार का राजकारण माझ्यासाठी नवीन नाही वयाच्या बावीसाव्या वर्षी मी जिल्हा परिषद सदनमध्ये जाऊन पाच वर्ष यशस्वी कारभार केलेला आहे त्यामुळे ही कुस्ती माझ्यासाठी अवघड नाही कारण दोन वेळा महाराष्ट्र केसरीचा मान मी ह्या सांगली जिल्ह्याला मिळवून दिलेला आहे आणि आज मला लोकसभेची कुस्ती खेळायची मला काही जास्त अवघड वाटत नाही कारण समोर आव्हान आहेत ती पेलण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे मी एक शंभर टक्के निवडणूक कुस्ती जिंकणार हे होते चंद्रार पाटील यांनी सांगितले या निवडणुकीमध्ये मी विजय होईल